नंदुरबार जिल्ह्यातील दुष्काळी परिस्थितीची केंद्राच्या पथकाकडून पाहणी. केंद्रीय पथकातील अधिकाऱ्यांनी शेतकऱ्यांच्या बांधावर जाऊन दुष्काळाच्या स्थितीचा घेतला आढावा. नंदुरबार जिल्ह्यात भीषण दुष्काळ परिस्थिती आहे. राज्य सरकारने नंदुरबार जिल्ह्यातल्या बावन्न पैकी छत्तीस महसूल मंडळांमध्ये दुष्काळ जाहीर केला आहे. या दुष्काळी परिस्थितीचा आढावा घेण्यासाठी केंद्राच्या पथकाने नंदुरबार जिल्ह्यातील दुष्काळी भागाची पाहणी केली आहे. शेतकऱ्यांच्या बांधावर जात परिस्थितीचा आढावा घेतलाय. यावेळी या पथकातील अधिकाऱ्यांनी शेतकऱ्यांच्या सोबत आणि गावकऱ्यांसोबत चर्चा करत या भागातील पिण्याच्या पाण्यापासून इतर समस्यांबद्दल चर्चा केली. तर पथकाने दुष्काळाच्या संदर्भात इतर माहिती जाणून घेत शेतकऱ्यांना धीर देण्याचा प्रयत्न केलाय. पाहणीसाठी आलेल्या केंद्रातील अधिकाऱ्यांना आपल्या भागातील दुष्काळाची दाहकता सांगितली असून सरकारने दुष्काळ जाहीर केलाय. मात्र सरकारने लवकरात लवकर मदत शेतकऱ्यांना द्यावी अशी मागणी यावेळी शेतकऱ्यांनी केली आहे. पथकाने नंदुरबार तालुक्यातील रनाळे, आसाने, घोटाणे, न्याहाली, बलदाने तसेच परिसरातील गावांमध्ये जात प्रत्यक्ष पाहणी केली. या केंद्रीय पथकात डॉक्टर एच आर वन्ना, जगदीश साटो तसेच स्थानिक अधिकारी व शेतकरी सदस्य म्हणून होते.
एकड़ में होता है एकड़
Means five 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 point five acre sir.
एकड़ Five point five acre. ये पंडित देवराम, कार्बन तुलसीराम,
Shravan Tulsiram का फाइव पॉइंट फाइव एकड़.
ये पंडित।
नमस्कार. आज आमच्या आसाने ग्रामपंचायतमध्ये अ, केंद्रातील अ, पथक, दुष्काळ पथक हे पाहणी करण्यासाठी आलेले होते. बरेच अधिकारी पाहणी करून गेलेले आहेत. त्यांनाही वाटलं की या परिसरात खूप मोठा दुष्काळ आहे. त्यांनी पिण्याच्या पाण्यासंदर्भात ही विचारणा केली आणि त्यांना हे आढळून आलं की इथं प्यायला पाणीही नाही. तसंच अ, शेतकऱ्यांचे जे दुष्काळाचे पैसे आहेत, निधी आहे, त्याच्यासाठी ते प्रयत्न करणार आहेत. राहिले ज्या शेतकऱ्यांचा पीक विमा बाकी आहे त्याच्यासाठी ते आश्वासन देऊन गेलेले आहेत. तसेच अ, येणाऱ्या काळात ते पिण्याच्या पाण्याचीही व्यवस्था करण्याचे आश्वासित त्यांनी केलेले आहे. आता अ, कमिटी तर पाहून गेलेली आहे, पण शेतकऱ्यांना अशीच अपेक्षा आहे की लवकरात लवकर दुष्काळाचा जो निधी आहे त्यांच्या खात्यावर वर्ग करण्यात यावा.
loknayak news करिता प्रतिनिधी राहुल शिवदे, तळोदा, जिल्हा नंदुरबार. Loknayak news.